रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. सातेरी आणि मलफेरी मधमाशींच्या नैसर्गिक वसाहतींची संख्या घटली, रोगकिड्यांच्या प्रादुर्भावाचा फटका. तरुण भारत वार्ताहर प्रकाश सांडुगडे, पाटगाव. 11 एप्रिल 2025 रोजी प्रकाशित झालेल्या पुरवणी कोल्हापूर दिनांक मध्ये माझे मनोगत बी ब्रीडिंग कार्यक्रम हाती. राज्यात झपाट्याने कमी होणारी मधमाशांची संख्या वाढविण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशाने व निसर्गातील मधमाशांच्या वसाहती वाढविण्याच्या उद्देशाने बी ब्रीडिंग कार्यक्रम मंडळामार्फत राबविण्यात येत आहे. पण पर्यावरणपूरक मधमाशीपालन व्यवसाय करण्यासाठी जनजागृती होणे आवश्यक आहे. अशा पद्धतीनं आपण मधमाशांचे संवर्धन करणे किंवा त्यांचे पालनपोषण करण्यासाठी तत्पर राहून मधमाशी बचाव मोहिमेत सर्वांनी आपला सहभाग नोंदवू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.